म्हणजे आमचं सप्टेंबर सप्टेंबरला आम्ही लग्न केलं. ऑक्टोबर झाल्यानंतर नोव्हेंबरला लगेच आमच्याकडे एक कपल आलं आणि ते कपल आमच्याकडे साधारणतः एक महिना वगैरे राहिला. की साधारणतः दोनशेच्या
आतापर्यंत किती कपल्सला आपण असं मदत सहकार्य केलेलं आहे?
दोनशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपर्यंत.
वरती गेलेले, नऊ पर्यंत गेलेले आहेत.
साधारण तीनशे
कोणी मंत्र्यांचे मुली होत्या, काही मंत्र्यांच्या नातेवाईकांच्या होत्या, भावांच्या होत्या. आणि मग अशा वेळेस मग सगळीकडनं फोन येणं, धमक्या देणं.
आम्ही जेव्हा भाड्याच्या घरात राहतो होतो ना तेव्हा आम्हाला खूप जास्त प्रश्न प्रॉब्लेम यायचा, कारण मग कोणी आलं की लगेच भाड्याच्या घरात आम्हाला असे खूपदा रूम बदलावावी लागली. त्याच्यामुळे लव्ह मॅरेज करणाऱ्या जोडप्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा अजून अजूनही तोच आहे. कारण हां कारण माहिती आहे का, जात ही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे सगळ्यांना.
नकारात्मक.
त्यानंतर आपल्या ऑफिसला पोलिसांनी गराडा टाकला. म्हणजे असा केला की जसं एखाद्या आतंकवाद्याला पकडतात त्या पद्धतीने मोठी व्हॅन आली, सगळे दडदड दडदड उतरले आणि त्यांनी सांगितलं ते मुलगी माझ्या ऑफिसला, आता त्यावेळेस म-, माझ्या ऑफिसमध्ये त्यांनी ठेवली बुवा, लपवलं बुवा, हे जोडप्याला इथे लपवून ठेवलं बुवा.
तिचा डोळा म्हणजे तिला मारून टाकणार होते तिच्या घरचे. तिचा डोळा पूर्ण असा लाल, म्हणजे जेव्हा ती आली ना माझ्याकडे पूर्ण असा पूर्ण काळा आणि पूर्ण हे झालेला होता. हे दुपारी जेव्हा घेऊन आले त्यांना घरी तर मग बघितलं तर अक्षरशः तिच्या पायाला फोडं आलेले इथे पूर्ण हे असं, म्हणजे आपले स्वतःचे आईवडील जे आपण मुलांना इतकं सांभाळतो आणि फक्त जातीमुळे आपण ह्या गोष्टी करतो, तर अशा पण गोष्टी झाल्यात.
मॅरिड लाईफ होतं तेच आम्ही कोलॅप्स केलं, कोलॅप्स झालं. कारण काय होतं की हे कपल आलेत ना तर आम्हाला भीती असायची की हे स्वतः स्वतःचं काय करून घेते आपल्या घरामध्ये.
जाऊ नये असं.
प्रेमाचे फंडे वापरायचे नाहीत, नुसता rose day, gulab day, chocolate day, teddy bear day.
<laughs> आम्ही तर कोणता देश.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. नमस्कार, मी सचिन जाधव तुम्हा सगळ्यांचं सप्रेम मराठीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आहे आणि आपल्यासाठी आम्ही घेऊन येतो आहोत अतिशय भारीवाला कार्यक्रम. कार्यक्रमाचं नावच आहे प्रेमाचे फंडे. आता या प्रेमाच्या फंड्यामध्ये काय होणार आहे, आपण इन्व्हाइट करणार आहोत आपल्या अवतीभोवती असलेल्या प्रेम करणाऱ्या कपल्सला आणि आज आपण स्टुडिओमध्ये इन्व्हाइट केलेला आहे असंच एक भारीवालं कपल. त्यांच्याशी आपण खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत, त्यांची स्टोरी जाणून घेणार आहोत आणि प्रेमाचे फंडे काय आहे त्यांच्याकडे समजून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे ॲडव्होकेट राजपाल सर आणि चित्रा मॅडम, दोघंही आहेत. दोघांचं मनापासून स्वागत करतो आहोत. मला बोलवण्याचं कारण असे आहे की दोघांनी तुम्ही लव्ह मॅरेज केलेलं आहे. तुमचे प्रेमाचे फंडे नेमके काय होते आणि कधी तुम्ही एकमेकाच्या प्रेमात पडलात, हा पहिला मला मला विचारायचं होतं. म्हणजे कोण कोणाच्या प्रेमात पडल्या नाही पडलं म्हणजे?
खरं तर हे माझ्या प्रेमात पडले आणि मी नंतर त्यांना दोन तीन महिन्यानंतर मग त्यांना हो नाही करत करत ठीक आहे म्हटलं चला <laughs> होकार दिला.
अच्छा अच्छा, म्हणजे होकार देताना तुम्ही काय पाहिलं असं, म्हणजे तुमच्या डोक्यात असं काय आलं की बाबा चहा पटकन हो म्हटलं पाहिजे असं वाटलं तुम्हाला?
खरं तर माहिती आहे का, प्रेमात पडताना फक्त माणूस कसा आहे तो बघायचं असतं. म्हणजे तो आपल्याला कितपर्यंत समजून घेईल हे बघायचं असतं. आणि मला असं वाटलं की कारण त्यांचं असं होतं की ते त्यांना एक ते चळवळीतनं असल्यामुळे त्यांना महिलांविषयीचा जो आदर आहे किंवा त्यांच्याकडे बघण्याची जी काही त्यांची भूमिका आहे किंवा ते समजून घेण्याचं हे आहे, तर हे यांच्यामध्ये खूप जास्त पद्धतीने ते होतं. माणूस व्यक्ती म्हणून मग मी त्यांच्या प्रेमात पडले.
ओके, म्हणजे मग तुम्ही असं म्हणतायत का की ते सगळ्या महिलांना असंच बघतात प्रेमाच्या नजरेने?
नाही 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 तसं नाही.
ओके,
सगळ्यांना बघितलं असतं तर मग किती सगळेजणी आले असतात ना.
म्हणजे तुमच्या प्रेमात ते अडकले नसते, नक्कीच झालं असतं.
हा तेच, म्हणजे माझ्या प्रेमात का पडले ते मला पण माहिती नव्हतं.
म्हणजे त्यांच्या तेच विचारायचं त्यांना आपल्याला आज की राजपाल सर तुम्हाला विचारतो की काय तुमच्या डोक्यात असं मनात असं आलं की अरे हीच आपल्याला लाईफ पार्टनर म्हणून हवी असं,
मी आता हिने सांगितल्याप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आणि महिलांसोबतही काम करतो. तर मला एक समजून घेणारी, चळवळीत माझ्या कामाला साथ देणारी किंवा समजून घेणारी, यासाठी मी एक जोडीदार बघत होतो आणि आम्ही फलटणला भेटलो. फलटणला एका ट्रेनिंगमध्ये भेटलो आणि मग मी तिला डायरेक्ट त्या लग्नाचं हे केलं. तिने न म काही विचार करता हो म्हटलं.
कसं प्रपोज केलं तुम्ही तिला, म्हणजे त्यांना सुरुवात कशी केली? <laughs> म्हणजे कारण तुम्ही आता ठरवून केल्यासारखं आहे, म्हणजे तुम्हाला जशी मुलगी हवी होती तशी तुम्हाला मिळालेली आहे, मग तुम्ही काय कशा पद्धतीने प्रपोजल तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलं? हा,
की ॲक्च्युली ही माझ्या पुढे, मी हिच्या पुढे बसलेलो होतो, खुर्ची हिची पाठीमागे होती आणि त्यामुळे हिला काही दिसत नव्हतं.
अच्छा, ओके.
आणि मी सतत जास्त बोलका असल्यामुळे मी ते लेक्चररसमोर पण खूप बोलत होतो. मग ही म्हटली तू आधी शांत बस आणि मला दिसत नाही आहे. मी म्हटलं तू लग्न करशील का? आणि मग कॅज्युअली मी बोलत बोलून टाकलं. परंतु नंतर मग ते बाहेर लेक्चर सुटल्यानंतर मग आम्ही एकमेकांची ओळख केली आणि मग बोलणं सुरू केलं.
पण तुम्हाला काय फील झालं त्यांनी पहिल्यांदा त्या विचार लग्न करशील का असं विचारल्यावर तुम्हाला काय फील झालं पहिल्यांदा?
असं म्हणजे मी असं विचार नव्हता केला की हे मला म्हणजे प्रपोज एकदम लग्नासाठी वगैरे म्हणून करतील असं नाही, कारण यांनी I love you म्हणून असं कधी म्हटलंच नाही. <laughs> म्हणजे तेव्हा त्याच्या आधी पण नाही म्हटलं डायरेक्ट. आणि नाही आपण लग्न करूया की आमचं असं एक हे होतं की आपण लोकांसाठी काम करायचं असं आम्ही म्हणजे एक बांधिलकी आमची अशी होती, त्याच्यामुळे मग आमचं दोघांचं असं ट्युनिंग जुळलं. आणि त्याच्यानंतर आणि आम्ही कधीच भेटलो नाही, फक्त जेव्हा आमचं ट्रेनिंग असायचं फक्त तेव्हाच भेटलो. आणि त्याच्यानंतर फक्त एकदा आम्ही भेटायला, मी यांना भेटायला आली होती आणि ते माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये आले होते, बस तेवढंच. बाकी असं आमचं भेटणं झालं किंवा असं आम्ही एकदम आत्ताचे कपल जसं प्रेम करतात ना तसं वगैरे काही नव्हतं. आणि <laughs> असं त्यामुळे असं काही एवढं हे नाही.
मग तुम्ही एक विचार केला एक संस्था निर्माण करण्याचा असं आहे आणि त्या संस्थेला नावाचं आपण कुटुंब असं दिलेलं आहे आणि तुमच्यासारखी अनेक जी प्रेमात पडलेली कपल्स आहेत त्यांच्याकरता पण तुम्ही भलं म्हणजे भलं मोठं काम करता असं मी ऐकलेलं आहे, तर ते कसा तो प्रवास तुमचा सुरू झाला एक्झॅक्ट?
सप्टेंबरला आम्ही लग्न केलं, ऑक्टोबर झाल्यानंतर नोव्हेंबरला लगेच आमच्याकडे एक कपल आलं.
आणि ते कपल आमच्याकडे साधारणतः एक महिना वगैरे राहिलं. म्हणजे तेव्हापासूनच आमची ही कपलला सहकार्य करण्याची किंवा त्यांना हे करण्याची ती भूमिका आमची तेव्हापासूनच होती. मग हळूहळू वाढत गेली.
तुम्ही डिस्कस केलं होतं की, की आपल्याला आपल्यासारख्या काही कपलला सपोर्ट करायचा किंवा असं काही विचार केला होता तुम्ही?
तसं काही डिस्कशन आमचं झालं नव्हतं, पण आम्ही जे एकटं सगळं फील केलं किंवा आम्ही जे संघर्ष केला, मी अप्पर ओपन कॅटेगरी अप्पर याच्यामध्ये तो एस सीमध्ये येत होती आणि तो वेगळा संघर्ष असतो जाती जातीमधला, फॅमिलीमधला. आणि मग तो संघर्ष आम्ही जो अनुभवला की हिला गळीच्या घरच्यांनी घेऊन गेले, गोड बोलून घेऊन गेले विशेष म्हणजे की आम्ही तुमचं लग्न लावून देऊ, तिला पाठवून द्या. मध्ये ते माझी फसवणूक झाली, पण मग मी चार दिवस एकटा होतो घरी आणि खूप एकटा फील केलं, खूप रडलो पण, आणि तेव्हा सांगूही शकत नव्हतं की असं असं माझ्या सोबतीत झालंय, तिला घेऊन गेले असं. मग नंतर त्यांच्या घरच्यांना थोडंसं सांगितलं आणि मग त्यांनी का ॲक्सेप्ट केलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही या. आणि तिथे आमचे काही चळवळीतले सहकारी होते त्यांच्या गावाला, त्यांनी पण सहकार्य केलं. आणि हिचे जिजाजू पण ॲडव्होकेट होते, ते म्हटले की ठीक आहे, तो ॲडव्होकेटचं शिक्षण घेतो आहे तर द्यायला काही हरकत नाही. आणि ही स्वतः वर्किंग होती, म्हणजे ती एका एन जी ओमध्ये काम करत होती, मी पण एका एन जी ओमध्ये जॉब करत होतो.
मी तेव्हापासून जॉब करत होते. मुलगी अगदी अठरा एकोणावीस वर्षामध्ये तर चुकूनही लव्ह मॅरेज करू नये. म्हणजे मी तर अगदी सगळ्यांना असं सांगू इच्छिते, कारण स्वतःच आपण तेवढं परिपक्व नसतो आणि जर त्या वयात जर केलं तर दोघांनाही जॉब नसतात, जॉबलेस असतात. आणि नंतर मग अगदी सहा महिने खूप चांगलं वाटतं, मग अगदी चंद्रतारे तोडून आणण्याचं ती कल्पना फक्त ती कल्पनाच असते, बाकी काही नसतं. पण जेव्हा ॲक्च्युअलमध्ये, कारण आम्ही आमच्याकडे जे कपल आलेले आहेत ना त्यांचं पण आमच्यासमोर उदाहरण आहे की आम्हाला त्यांना कसं सांगावं लागतं, काय सांगावं लागतं, आम्ही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो की साधारणतः दोनशेच्या
आतापर्यंत किती कपल्सला आपण असं मदत सहकार्य केलेला?
दोनशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपर्यंत
वरती गेले, नऊ पर्यंत गेलेले आहेत.
साधारण तीनशे कपल्सला तुम्ही सपोर्ट केलेला आहे.
हो हो हो, सपोर्ट केलेला आहे.
तुमच्या घरात त्यांना तुम्ही सहारा पण दिलेला आहे, त्यांना
सारा
सत्तर ऐंशी कपल आपल्याकडे दोन दोन तीन तीन महिने ॲटलिस्ट राहिलेले आहे.
एवढे दिवस तुमच्याकडे राहिलेले आहे.
हो हो, आणि
हो, मग त्यांना रोजगार लावण्यापर्यंत त्यांचं लग्नानंतरचा विषय होता. आधी आम्ही त्यांना रोजगाराचा काय संधी होईल, हे कसे खातील आणि यांना कुठं ठेवायचं, हे सगळं यांना रूम घेऊन देण्यापर्यंत हे सगळं आपण करायचं.
रोजगाराचं.
त्या
म्हणजे खरं तर तुम्ही दोघं त्यांचे पालक म्हणून त्यांना तुम्ही सांभाळलं पहिल्यांदा.
आणि तेव्हा तेव्हा तर परिस्थिती अशी होती की मी एकटीच जॉबला होते, कारण यांचं एज्युकेशन हेच होतं आणि हे एका संस्थेमध्येच काम करायचे.
पूर्ण
आणि मग बाकीचे कपल आल्यानंतर त्यांना महिनाभर म्हणजे आम्हाला असं सांभाळायचं, तर हे देखील आमच्यासाठी एक चॅलेंजच होतं की म्हणजे सगळ्यांना कसं प्रत्येकाचं नेचर वेगवेगळं असतं आणि त्यांना कसं सांभाळायचं, त्यांना प्रत्येक वेळेस समजून घ्यायचं, म्हणजे अगदी माझ्या कपड्यांपासून सगळ्या यांच्या कपड्यांपासून सगळ्या गोष्टी त्यांना देणं किंवा त्यांना समजून घेणं हे पण एक आमच्यासाठी खूप मोठं आव्हान होतं.
या सगळ्या प्रवासामध्ये असं काही घडलं का की तुम्ही अनेक लोकांना सहकार्य केलं, सपोर्ट केला त्या नवीन कपल्सला सगळ्यांना, मग तुमच्यावर एखादं संकट आलं किंवा असं काही असं काही घडलं का तुमच्या लाईफमध्ये, त्याच्याबद्दल काय?
असं नाही दररोज म्हटलं तरी चालेल.
अच्छा, रोज
हां, प्रत्येक काय कुटुंब त्यावेळेस कसं होतं की लव्ह मॅरेजला खूप सारा विरोध व्हायचा आणि मग खूप आता मुलं यायची तर ते कुठ कोणाचा बिलॉंगिंग करायचे आपल्याला कळत नव्हतं. मग कोणी मंत्र्यांचे मुली होत्या, काही मंत्र्यांच्या नातेवाईकांच्या होत्या, भावांच्या होत्या. आणि मग अशा वेळेस मग सगळीकडनं फोन येणं, धमक्या देणं. आता एक मंत्रीची पुतणीच होती आणि तो मुलगा बिचारा फॅब्रिकेटर होता, त्यांच्या दृष्टीने तो गरीब होता. मग तो आला, त्यांचं लग्न वगैरे झालं. मग मग त्या मुलाचे जे मित्र होते त्यांना त्या लोकांनी पकडलं, मुलीवरच्या म लोकांनी, आणि त्याला सांगितलं तू खरं सांग नाही तर तुला हे करेल. मग त्यांनी सांगितलं की असं असे ॲडव्होकेट आहे, ते अशी अशी मदत करतात, त्यांनी आमचं त्यांचं लग्न लावून दिलं आहे. आता त्यांना पैसे पाठवाय, आता ते तुम्हाला काय सगळं सांगणार नाहीत, तर ते ऑलरेडी हे सगळं काम करतात आणि ते लिगली करतात. मग त्यांना माहिती होतं की हे सगळं आता सरळ होणार नाहीत. मग त्यांनी एक सांगितलं की त्यांना पैसा पाठवायचा आहे म्हणून मला फोन कर त्या मुलाला घेऊन, विटनेस जो होता तो.
अच्छा.
मग त्याला म्हटलं ठीक आहे, माझ्या ठिकाणी आणून दे, मला फोन आला, त्याला अडचण आली तर त्या कुटुंबाला मी देईल.
देईल, बरोबर.
पण आपण असं सांगितलं की आम आणि आम्ही कधीच माहिती नव्हतं की आम्ही कुठे ठेवत होतो जोडप्यांना, जे आपल्या घरी असायचेत.
अच्छा. ओके.
पण जर आलं वेळ एकदम एमर्जन्सी तर आम्ही एलिव्हन्थ आवरला
आम्ही दुसऱ्याकडे पण आम्ही शिफ्ट करायचो. म्हणजे ज्यांचे आम्ही लावून दिलेले आहेत ना, असे आमचे दोन तीन असे पार्टनर झालेले होते की आम आमच्याकडे म्हणजे जे राहून गेलेले आहेत ते नंतर पुन्हा इथे राहत होते ना, तिथे आम्ही त्यांना लगेच पाठवून द्यायचो.
मग ते मदत करायचे.
कारण नको म्हणजे कसं, आम्ही जेव्हा भाड्याच्या घरात राहत होतो ना तेव्हा आम्हाला खूप जास्त प्रश्न प्रॉब्लेम यायचा. कारण मग कोणी आलं की लगेच भाड्याच्या घरात आम्हाला असे खूपदा रूम बदलावावी लागली. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की काही पण करायचं आणि आमचं आमचं घर घ्यायचं असं. कारण ह्या गोष्टी कशा होतात की लगेच दुसऱ्यांना माहिती झालं की ते वेगळ्या पद्धतीने बघतात. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन ॲक्च्युली लव्ह मॅरेज करणाऱ्या जोडप्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा अजून अजूनही तोच आहे. कारण हां कारण माहिती आहे का, जात ही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे सगळ्यांना.
नकारात्मकच आहे.
रक्त जरी एकच असला ना तरी जात सगळ्यांची वेगवेगळी आहे आणि ती डोक्यामध्ये इतकी फिट्ट बसलेली आहे की नाही ही या जातीची, तो त्या जातीचा, आणि जातीवरनं भांडणं आणि त्याच्यामुळे तोडणं एकमेकांना हेच होत आहे. त्याच्यामुळे मग आम्ही आम्हाला ते त्या गोष्टी खूप जास्त आम्हाला सांभाळाव्या लागल्या.
मग त्यानंतर आपल्या ऑफिसला पोलिसांनी गराडा टाकला. म्हणजे असा केला की जसं एखाद्या आतंकवाद्याला पकडतात त्या पद्धतीने मोठी व्हॅन आली, सगळे दडदड दडदड उतरले आणि त्यांनी सांगितलं ते मुलगी माझ्या ऑफिसला, आता त्यावेळेस माझ्या ऑफिसमध्ये त्यांनी ठेवली बुवा, लपवलं बुवा या जोडप्याला इथे लपून ठेवलं बुवा.
अच्छा.
त्यांना मी ॲडव्होकेट असल्यामुळे मी त्यांना म्हटलं सर्च रिपोर्ट आणला आहे का, म्हटलं नाही, म्हणे नाही. म्हटलं नाही मग तुम्हाला तपासता येणार नाही माझं ऑफिस. आता मी ऑफिसमध्ये ठेवतच नाही, त्याच्यामुळे मला काही भीती नव्हती आणि आपण मी ॲडव्होकेट असल्यामुळे आपण काही गुन्हा केलेला नव्हता, त्यामुळे हे सगळं. मग त्यांनी म्हणे ठीक आहे आम्ही आणतो, तोपर्यंत इथून बाकीचा स्टाफ जाणार नाही. मग नंतर ते मग मग त्याच्यानंतर वरती आलेत, मग ते ए पी आय होते, त्यांना सांगितलं, म्हटलं या वरती या.
सात साडेसात आठपर्यंत आम्ही सगळा स्टाफ तेव्हा ऑफिसमध्ये होता आमचा.
म्हटलं काय झालं? म्हटलं कपल आहे माझ्याकडं, ते कुठे आहे ते मी तुम्हाला आणून देईल, पण त्या दोघांच्याही जीवाला कुठलाही धक्का लागता कामा नये. सामनेवाली पार्टी एक गरीब आहे आणि एक श्रीमंत आहे आणि पॉलिटिकल बॅकग्राऊंडचं आहे, त्यामुळे त्या मुलाला काहीच क त्या मुलाला वडील नाहीत म्हटलं, आणि पालक म्हणून माझी जबाबदारी म्हटलं. मग त्यावेळेस आम्ही त्यांना पोलीस स्टेशन ते म्हणजे त्यांनी आम्हाला आश्वासित केलं, आम्ही त्यांना दोघांना काहीच होऊ देणार नाही आश्वासित केलं. त्यांनी सह्या घेतल्या, स्टेटमेंट नोंदलं आणि त्यांना आपल्या <laughs> स्वाधीन केलं.
स्वाधीन केलं.
असा असे खूप आहेत.
असे भरपूर असे आहेत.
अशातनं एखादा कपल असं आहे का की ज्यांनी तुम्हाला खूप पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स पण दिला किंवा फॅमिलीने तुम्हाला धन्यवाद मानले, असा काही एखादा किस्सा घडला का?
ती आहे ना एकदम अशी सकाळी पहाटे निघालेली घरातनं आणि चार वाजता वगैरे निघाली. एका पोलीस व्हॅनच्याच गाडीमध्ये ती बसली आणि सकाळी आली. तिचा डोळा म्हणजे तिला मारून टाकणार होते तिच्या घरचे. तिचा डोळा पूर्ण असा लाल, म्हणजे जेव्हा ती आली ना माझ्याकडे पूर्ण असा पूर्ण काळा आणि पूर्ण हे झालेला होता. आणि नंतर तिला पोलीस स्टेशनमध्ये हे केलं, मुलालाही बोलवलं, मग यांना बोलवण्यात आलं. मग हे दुपारी जेव्हा घेऊन आले त्यांना घरी, तर मग बघितलं तर अक्षरशः तिच्या पायाला फोड आलेले इथे पूर्ण हे असं, म्हणजे आपले स्वतःचे आईवडील जे आपण मुलांना इतकं सांभाळतो आणि फक्त जातीमुळे आपण ह्या गोष्टी करतो, तर अशा पण गोष्टी झाल्यात. पण नंतर त्यांच्या घरच्यांनी खूप चांगला सपोर्ट केला, आज एकदम व्यवस्थित आहे.
हे आपण म्हणतो प्रेमाचा मार्ग असं इतकं सोपा नसतो, तशीच गंमत आहे. आणि एवढा कठीण मार्गावर आपण काम करत आहात दोघं जण, ही खूप अ,
आणि नंतर कालांतराने असं झालं की जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा इतर सगळ्या जिल्ह्यांच्या एस पींना माझे कॉन्टॅक्ट नंबर मिळाले होते आणि कुठलाही कपल गायब झाला महाराष्ट्रातून आधी फोन यायचा की तुमच्याकडे आलं आहे का
अच्छा. पहिला फोन.
तुमच्याकडे आलाय का?
आणि मग तुम्ही सगळं कायदेशीर केलं आहे का, मग जर नसेल केलं तर आम्ही सांगायचो प्रामाणिक आम्हाला दोन दिवस द्या, होईल सगळं. मग ते थांबून जायचं. काही खूप अधिकारी पण चांगले असतात आणि होतं सहकार्य करतात.
बरोबर, कायद्याचं ज्ञान असणं अतिशय महत्वाचं आहे पहिल्यांदा, आणि वयाचं भान असणं अतिशय महत्वाचं आहे. ते दोघं गोष्टी तुम्ही त्याच्यातून
ते महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही आता मी स्वतःचा अठ्ठावीस एकोणतीस वर्षानंतर मी लग्नाचा आम्ही विचार केला. जोपर्यंत तुम्ही आर्थिक सक्षम नाही आहात, जोपर्यंत तुम्हाला तुमच्याकडे फायनान्शियल स्ट्रॉंगनेस नाही आहे, तोपर्यंत तुम्ही घेऊ नये. कारण की दोन चार आठ जसं हिने म्हटलं की सुरुवातीला खूप चांगलं वाटतं माणसाला, पण जेव्हा जबाबदारी येतात त्या पैना पैशांशिवाय पर्याय नसतो आणि तुम्हाला जॉब असणं गरजेचं आहे. की फायनान्शियल क्रायसिस तयार झालेत तर मग मॅच्युअर कुटुंबच टिकतात आणि जर मॅच्युअर रीती नसेल तर ते तुटतात.
ते तुटतं. एकदम भान हरपून म्हणजे एकदम असं प्रेम करणं योग्य नाही आहे. समजून उमजून दोघांनी एकमेकांना समजून उमजून प्रेम करावं. प्रेमामध्ये एकतर म्हणजे आधीच ठरवायचं की आपल्याला अशी मुलगी पाहिजे, नंतर मग तिच्या उणीवा काढत बसणं, तिला सहा महिने सांभाळणं आणि नंतर तिला म्हणणं की तू जा चालली जा. कारण आज आजच्या या पिढीमध्ये ह्या गोष्टी जास्त होत आहेत.
सगळं
म्हणजे सात महिन्याची ओळख, ती पण फेसबुकवरती दोन तीनदा भेटलेले.
ओळख म्हणजे सहा महिन्यामध्ये कुठे लग्नाचा विचार म्हणजे माहिती आहे का, आत्ता तर माहिती आहे का ब लग्न बघितल्यानंतर आपण तीन चार महिने थांबतात, दोन वर्ष थांबतात म्हणजे अरेंज मॅरेजमध्ये. आणि इथे सहा महिन्यात आपण एकमेकांना नाही एवढं ओळखूच नाही शकत कोणीच कुणाला. अर्थात तर <chuckles> नवरा आणि बायको एकमेकांना आयुष्यभर ओळखत असतात.
म्हणजे हा मुद्दा महत्वाचा आहे म्हणजे.
<laughs>
<laughs> आता जर माझ्या मुलीला किंवा मुलाला विचारायचं विचारलं ना की लग्न करणार का तुम्ही, ते नाही म्हणतात.
अच्छा.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, येत्या दहा पंधरा वी वर्षानंतर लग्न ही कन्सेप्टसुद्धा कोलॅप्स होणार. तुम्ही बघितलं त्या आफताबचं प्रकरण बघितलं तर असं होत असेल तर ते हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, आपण त्या डॉक्टरचं म म बीड का नांदेडच्या त्या आईवडिलांनी तिला मारून टाकलं आणि तिचं नष्ट केलं, असे पण होतात.
हो, असे खूप नष्ट केले.
पण मग असं करू नये, समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, येणारं जनरेशन जी आहे ती खूप फास्ट आहे. फास्ट डिसिजन घेणार, फास्ट काय कुठले काय करणार काही सांगता येत
कुटुंबाच्या माध्यमातून तुम्ही खूप लोकांना सपोर्ट करता आहात. तुम्ही तुमच्या दोघांच्या आपापसातल्या प्रेमावर याचा काही इफेक्ट पडला का ह्या सगळ्या कपल्स आल्यानंतरचा? म्हणजे तुमच्या दोघांना प्रेम कमी झालं किंवा वाढलं असं काय झालं का?
नाही. मग आमचं जे मॅरिड लाईफ होतं तेच आम्ही कोलॅप्स केलं, कोलॅप्स झालं. कारण काय होतं की हे कपल आलेत ना तर आम्हाला भीती असायची की हे स्वतः स्वतःचं काय करून घेते आपल्या घरामध्ये. मग त्यामुळे त्या मुलाला आपल्याजवळ झोपवणं आणि मुलीला हिच्याजवळ झोपवणं इथपर्यंत आम्हाला हे करावं लागलं.
म्हणजे आम्ही असं आमच्याकडे भयग्रस्त राहायचो ना.
आम्ही भीती भयग्रस्त राहायचो, कारण की जोपर्यंत त्यांची मेंटॅलिटी आम्हाला दोन चार दिवस कळत नाही ना की नाही हे स्ट्रॉंग आहेत आणि मग काही काय हरकत नाही बुवा, मग तोपर्यंत आम्हाला भीती असायची.
स्ट्रॉंग आहेत किंवा हे.
म्हणजे तुमच्यासाठी प्रत्येक कपल एक डावासारखंच असायचं की ते
प्रत्येक कपल दावा.
हो हो, अगदी अगदी अगदी.
नवीन डाव लागलेला आहे, त्याच्यात काय
आणि
काय
होणार आहे माहिती नसायचं.
चार पाच दिवस तर मला सोडताच येत नव्हतं.
होणार माहित मग एकतर एक कपल असं आलेलं की ते रिलेशनमध्येच होते, म्हणजे काही मामा वगैरे मा असं काहीतरी त्यांचं रिलेशन होतं आणि एकाच कास्टचे होते आणि ते निघून आले. अगदी त्यांना एक महिना माझ्याकडे थांबल्यानंतर मग मी त्यांना रूम वगैरे पण करून दिला. पण नंतर मग कुणामार्फत तरी त्यांचं कळलं की हे इथे इथे राहतात. तिच्या घरचे आले आणि तिला घेऊन गेलेत आणि तेव्हा वेगळं केलं. एक दीड महिने दोन महिन्यानंतर वेगळे झालेत ते.
त्यावेळेस काय होतं की मुलगी स्ट्रॉंग राहिली ना तर मग ती येऊन जाते.
म्हणजे ह्या केसेसमध्ये मुलगी स्ट्रॉंग असणं अतिशय महत्वाचं आहे.
हो, खूप महत्वाचं.
पण आता मुली स्ट्रॉंग आहेत आणि मुलं स्ट्रॉंग नाही आहेत, मुलं पाठीमागे सरकतायत.
बरोबर. म्हणून सैराट सैराट सिनेमा त्यासाठी चाललेला असावा जास्तीचा, कारण त्यात जी रिंकू राजगुरू दाखवलेली आहे ती खूप स्ट्रॉंग दाखवली आणि मुलगा बिचारा थोडा साधा भोळा होता, पण तरी त्यांचं कपल छान सक्सेसफुली होतं. पण शेवटी मात्र जो त्या चित्रपटाचा एंड दाखवलेला आहे तो थोडासा विदारक आहे असं वाटतं.
आणि असं बऱ्याचदा
परिस्थिती आहे.
आणि ती सत्य परिस्थिती आहे ना, कारण अजूनही आता आपण बुलढाण्याचं यांनी सांगितलं त्या प्रमाणे ते प्रकरण बघितलंच ना आपण, म्हणजे सख्या मुलांना जेव्हा आई वडील स्वतःचे विष देऊन किंवा असं गळफास देऊन मारून टाकतात त्याला काहीच नाही. किंवा आपल्या इथे पण एक प्रकरण झालेलं आहे, तिथे पण मुलीला फाशी दिलेली घरी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अजूनही म्हणजे आपल्या डोक्यामध्ये, म्हणजे जे आपले आईवडील आहेत किंवा अजूनही आपल्या डोक्यामध्ये आहे की नको असं करायला नको, ही गोष्ट वाईट आहे.
ऑनर किलिंग आहे.
पण मला असं वाटतं की जर तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसोबत लग्न करून दिलं त्या मुलीचं आणि तो मुलगा जर चांगला नाही निघाला तर मग त्याची जबाबदारी कोणाची? तिथे पण तर आहेच ना, म्हणजे माणूस म्हटल्यानंतर चुका होणारच माणसाच्या हातून काय, पण मग तो माणूस तितकाच प्युअर निघेल याची गॅरंटी कोणीच नाही देऊ शकणार आज. म्हणजे लव्ह मॅरेजमध्ये पण नाही तर अरेंज मॅरेजमध्ये पण नाही, म्हणजे ही गॅरंटीच नाही आहे. तो एक डाव आहे पत्त्याचा, तो जिंकला तर आपला, नाही तर नाही, असं आहे.
मग तुमच्या दृष्टीने कुठल्या मॅरेजला प्रेफरन्स दिला पाहिजे, म्हणजे अरेंज मॅरेजला की लव्ह मॅरेजला असं?
आता आपण हे जर बघितलं ना की डिवोर्सचं प्रमाण, आत्ताचं डिवोर्सचं प्रमाण तर हे का वाढलं आहे? कारण मुलीचं किंवा मुलाचं कुठेतरी अफेअर असतं, प्रेम प्रकरण असतं. प्रेम प्रकरण असल्यामुळे त्यांचं लग्न होत नाही, त्यामुळे तिला त्याला त्याची जी मैत्रीण जस तिच्यामध्ये जी गुण लागतात ते हिच्यामध्ये दिसत नाही, किंवा ज्या मुलाला पाहिलेलं आहे तिने मित्र मानला आहे, त्याच्यावर प्रेम केलं आहे, त्याचे गुण याच्यामध्ये दिसत नाही, मग त्याची मनं जुळत नाही. मनं जुळत नाही म्हणून सुरुवातीपासूनच त्या कटकटी सुरू होतात.
वेगवेगळे कटकटी सुरू होतात.
पण मग प्रश्न कसा होतो की दोन कुटुंब याच्यात उद्ध्वस्त होत.
नक्कीच, म्हणजे लव्ह मॅरेज करताना या सगळ्या गोष्टीचं भान आपण ठेवलं पाहिजे, नुसतंच प्रेमात पडलं म्हणून वाहून जाऊ नये असं.
भान असायलाच पाहिजे. नुसतं प्रेमात पडणं, प्रेमाचे फंडे वापरायचे नाहीत. नुसता rose day, gulab day, chocolate day, teddy bear day, हे फंडे हे फ हे फंडे नको, तर तुमची मानसिकतेचे फंडे द्या, तुम्ही एकमेकांना समजून घेण्याचे फंडे द्या.
<laughs> आम्ही तर कोणताच डे साजरा केला नाही, आमच्यासाठी दररोज व्हॅलेंटाईन डे.
एकमेकांना चॉकलेट डे तर आपण कधी पण आणून किंवा हे करून हे करू शकतो, पण आपण समज समजून उमजून नाही, दोघांनी चॉकलेट कधी पण आणले तरी चालतात, असं हे ते.
So thank you so much. तुम्ही दोघांनी खूप छान तुमची स्टोरी सांगितली, खूप मोठी
ओके,
Thank you.
Story तुमची आहे, पण या कमी वेळात आपण आपण डिस्कशनमध्ये ते नक्की सगळे मुद्दे बाहेर आले.
thank you. कमी वेळेत. ओके, चालेल.
आपल्याकडे आज जे कपल आलेलं होतं, जी जोडी आलेली होती, ते राजपाल सर आणि चित्रा मॅडम होत्या. त्या दोघांची कुटुंब संस्था जी आहे त्यांनी आतापर्यंत साधारणतः तीनशे लोकांचं लव्ह मॅरेज करून दिलेलं आहे, त्यांना सपोर्ट केला आहे, त्यांना सहकार्य केलेलं आहे. हे खूप मोठं सामाजिक कार्य ते करता आहेत आणि त्यानिमित्तानं सामाजिक जो दुरी आहे ती हळूहळू कमी होण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं होतो आहे. अशीच एक सुंदर जोडी पुन्हा आपण एका पुढच्या भागात आपण इन्व्हाइट करणार आहोत. तोपर्यंत बघत राहा सप्रेम मराठी. सप्रेम नमस्कार.